मला वाटतं अपूर्वा आहे आणि बिग बॉस विषय नाही म्हटल्यानंतर, सो आता जे घडतंय
ते फारच घडतंय.
म्हणजे तुमच्याही सीझनच्या भयंकर ज्या काही गोष्टी सुरू आहेत, कसं पाहतेस?
मी प्रेक्षक म्हणूनच पाहतेय आणि सिन्स मी त्या घरात राहून आली आहे, येस, मी प्रेक्षक म्हणूनच पाहते आणि त्या घरात मी राहून आली आहे, त्यामुळे मला त्या घराचा अनुभव आहे की कदाचित आपल्याला बाहेरून ना काय अतिरेक चालला असं वाटतं, पण तिकडे दुसरं करायला काहीच नाहीये आणि त्यामुळे तुम्ही कदाचित इतके फोकस्ड होता आणि बेभान होऊन जाता आणि ताल सुटतो. पण प्रत्येकाला कळलं पाहिजे की आपली सीमारेषा काय आहे आणि ती थोडीशी जपली पाहिजे. That's all. बाकी एन्जॉय करा आणि छान एन्जॉय करतात ते सगळे. मला खूप मजा येते बघून.
तुझे आवडते स्पर्धक?
असे अजून आवडते असं कोणी झालेलं नाही आणि कोणी हेट्रेड पण मला कोणाविषयी अजून आलेलं नाहीये, because it's just the start, it's just the beginning. तिसराच आठवडा आहे, त्यामुळे अजून बराच वेळ आहे बघायला. पुढे पुढे बघून मजा येईल, कारण पहिल्या दुसऱ्या आठवड्यात लोकांनी मलाही हेट केलं होतं, पण शेवटी मी 14व्या आठवड्याला उभी होते तिथे, घराची लाईट बंद करायला होते मी तिथे. So it's a time being मला सिच्युएशन आणि काही गेम कधीही पलटू शकतो, त्यामुळे आता काही असं सांगता येणार नाही.
जर या सीझन मध्ये जायची संधी मिळालीच तर?
नाही मिळणार. नाही, मी खूप कमी व्यक्ती आहे आणि सध्या मी प्रेमाची गोष्ट ही मालिका करते आणि सावनीवर माझं भयंकर प्रेम आहे, त्यामुळे मी आता हे एन्जॉय करते. असं
एखाद्या दिवसासाठी जर मिळाली? नाही.
नाही, मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण कमिटेड पद्धतीने घेतो त्या निभवायला पाहिजे आणि त्या मी आता करते. सो एक अभिनेत्री म्हणून माझं आत्ता काम सुरू आहे आणि मी ते छान करते. जेव्हा ती संधी होती तेव्हा मी तेही पुरेपूर केलं. म्हणजे त्यांनी अगदी 100व्या दिवशी झालं, आता तुमचं ड्युरेशन संपलं, आता घरी जा, तोपर्यंत मी होतेच की तिथे.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.